दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटाचे धागेदोरे पाकिस्तानच्या ताब्यातील काश्मीरपर्यंत पोहोचले. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून भारतात घातपाताचा कट रचला जात होता आणि या षडयंत्रामागे लष्कर-ए-तोयबा आणि जैश-ए-मोहम्मद या संघटनांची नावं समोर येत आहेत. अशात आता या स्फोटाच्या मास्टर माइंडचं नाव सुद्धा समोर आलंय. बघूया. दिल्ली स्फोटामागे मौलवीचा मेंदू, दहशतवादी डॉक्टरांचा आका समोर. मौलवी व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा मास्टर माइंड. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटानंतर सारा देश हादरला. मात्र या स्फोटाच्या काही तासांआधी हरियाणा आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी फरीदाबाद मॉड्यूलचा पर्दाफाश केला होता, ज्याला व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलही म्हटलं जात आहे. अशातच याच फरीदाबाद मॉड्यूलचा मास्टर माइंड समोर आलाय. हा आहे मौलवी इरफान. दिल्लीतील स्फोटामागे आता याच मौलवीचं नाव समोर येत आहे. शोपियानमध्ये या मौलवी इरफानचं घर असून त्याच्या घरी छापेमारी करण्यात आली आहे. फरीदाबाद मॉड्यूलमध्ये ज्या डॉक्टरांची नावं समोर येत आहेत त्या सगळ्यांचा संबंध या मौलवीशी असल्याचं तपासातून उघड होत आहे. हा मौलवी इरफान कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. मौलवी इरफाननं सर्व डॉक्टरांना कट्टरपंथी बनवलं. हा मौलवी अटकेतील डॉक्टर मुजम्मिल आणि आदिलचा निकटवर्ती आहे. मौलवी इरफान श्रीनगरच्या मेडिकल कॉलेजमध्ये काम करायचा. याच कॉलेजमधून मौलवी डॉक्टरांच्या संपर्कात आला. जैशचे व्हिडिओ दाखवून त्याने डॉक्टरांचा ब्रेन वॉश केला. त्याने टेलिग्राम, थ्रीमावरही अकाउंट बनवल्याचं समोर आलंय. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रोपगंडा तो चालवायचा. मौलवीने धर्मादाय किंवा सामाजिक कार्याच्या नावाखाली व्यावसायिक आणि शैक्षणिक नेटवर्कद्वारे निधी उभारल्याचाही आरोप आहे. या निधीचा वापर आयईडी तयार करण्यासाठी रसद, शस्त्र आणि साहित्याची व्यवस्था करण्यासाठी केला जात असे. मौलवी इरफानचा भाऊ जम्मू काश्मीर पोलिसात असल्याचं बोललं जात असून तोही चौकशीच्या फेऱ्यात आलाय. मौलवीच्या चौकशीत आणखी मोठे गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता व्हाईट कॉलर मॉड्यूलचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचलेत ते शोधण्याचं आव्हान तपास यंत्रणांपुढे असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.